वर्धा जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा शेतकऱ्यांची कर्ज पूर्णपणे माफ करण्यात यावी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विम्याची रक्कम त्वरित देण्यात यावी आदी विविध मागण्यांसाठी आज महाविकास आघाडीचे नेते डॉक्टर अभ्युदय मेंढे यांच्या नेतृत्वाखाली सेलू तहसील कार्यालयासमोर जनआक्रोश आंदोलन करण्यात आले शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर जिल्हाव्यापी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे या वर्षी आपण सगळ्यांनी पाहिलं की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि केंद्र सरकारने सुद्धा डाटा डिक्लेअर केलेला आहे आणि एकट्या ऑगस्ट महिन्यातच पंधरा टक्के पेक्षा जास्त पाऊस पूर्ण देशभरात झाला आणि आपल्या सेलूत सेलू आणि वर्धा जिल्ह्यामध्ये तर त्याचं प्रमाण अति जास्त आहे आणि नुसतंच ऑगस्ट महिना नाही तर सप्टेंबर महिन्यात आता आतापर्यंत काल परवापर्यंत पाऊस होता आणि इथल्या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी जे काही निकष सरकारचे आहेत ते शंभर टक्के लागलेले आहेत पण अजूनही सरकारने कुठल्याही प्रकारचा ओला दुष्काळ जाहीर केला नाही आमची पहिली मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना ताबडतोब मदत जाहीर करा दुसरी मागणी आमची आहे की कर्जमाफी जाहीर करा कारण की आज या सगळ्या याच्यामुळे रब्बीसाठी लोकांना इथे तर बँक नाही आहे बँकांचे कर्ज पन्नास टक्केपेक्षा कमी वाटप झालेले आणि रब्बीसाठी जर का कर्ज काढायचं झालं तर त्या सावकारांकडे जावं लागतं आणि सावकार दहा ते वीस टक्के व्याजाने आपल्याला कर्ज घ्यावं लागतं तो शेतकरी जगणार कसा आहे एवढं सगळं करून आम्ही जर का भाव उत्पन्न घेतलं जाहीर केलेला भाव आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि कापसाचा भाव आहे आठ हजार रुपये पण तुम्ही आजही कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जा तुम्हाला दिसेल की तिथे सोयाबीन हा चार हजार ते चार हजार दोनशे आणि कापूस सहा हजार साडेसहा हजार खूप झालं तर सात हजार म्हणजे जिथं साधे आमचं मागणी आहे की दहा वर्षापूर्वी हाच भाव होता तेव्हाचे आमचे खर्चाचा रेट हा अर्धा होता मजुरी दोनशे अडीचशे रुपये होती आज पाचशे रुपयावर गेली आहे तेव्हाचा खताचा रेट हा दोनशे तीनशे रुपये होता आज सातशे आठशेवर वर गेलेला आहे आमच्या त्याच्यावर जीएसटी लागला दोन हजार चौदा मध्ये जीएसटी नव्हता प्रत्येक गोष्टीवर खर्च वाढवला आहे आणि मात्र उत्पादन तेवढंच राहिलेलं आहे तर आमचा जो खर्च आहे तो सुद्धा निघत नाही आहे माणसं जगतील कसं येणाऱ्या काळामध्ये आमचा हा किळ उत्पादक तालुका होता पण केळीला संरक्षण नाही दिलं पीक विम्यामध्ये नाही घेत ते फळबागामध्ये आहे तुम्ही फळबाग उत्पादन करा म्हणता आणि त्याला पीक विमा देतील दे अशा या प्रमुख मागण्या आहे सोबत घरकुलाचे पैसे मिळत नाही आहेत महागाई एवढी वाढवून ठेवली आहे का माणसाला जगणं कठीण झालेलं आहे आपला भाग हा बोरधर बोर, बोर अभयारण्याच्या बाजूला आहे जनावरांचा एवढा त्रास आहे की कोणी लावायला जातो तर जनावराला करंट लावला तर त्याचा जीव त्याचा जीव जात नाही शेतकऱ्याचा जीव जातो आणि माणसं मरतात आहे आणि वाघाचा हल्ला होतो फक्त काय तर आणि अजून एक दुर्दैवाची बाब असे मला वाटतं की जी आम्ही इथे घेतली नाही पण एक महत्त्वाची बाब आहे की वनविभाग म्हणतं की वाघाने मारलं तुम्हाला तर पंचवीस लाख रुपये भरपाई देतो पण वीज बिन भरू वीज पडून जर का वक्ती मेला तर त्याला म्हटलं दोन लाख रुपये गोपीनच म्हणून माणसा माणसामध्ये का फरक करतात माणसाचा जीव आहे त्याच्यावर जग असतं त्याचं कुटुंब असतं मग वाघाने मेला म्हणून पंचवीस लाख आणि वीज पडून मेली तर वीज पडायला तिथे गेला होता का कायदा व्हायला पाहिजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाले पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याला जे जे ज्याले जंगली जनावरांचा आहे त्या मागून त्याला कुंपण पाहिजे शेतकऱ्याच्या मालावरचा जीएसटी <Sess> <Sess> बंद व्हायला पाहिजे पण शेतकऱ्याने जे जे कागदपत्र लागते सात बारा आठ हे फुकट द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे का नाही शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे कोरोनात पहिला बंद फॅक्टरी बंद ढोबर बंद होती शेतकऱ्याला म्हणे का तू बंद कर त्याले म्हणणं म्हणा बंद कर आभेस आले हो म्हणा त्यानं जर ढोबर बंद केलं ना तो कोठे काला का सह्याद्रीवरची